New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत दीपोत्सव साजरा करण्यात आला. श्री रामज्योत प्रज्वलित करून भाजपा प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या हस्ते दीपोत्सवाला शिवतीर्थपासून सुरुवात झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्येतील भव्य राम मंदिरात प्रभू श्री राममूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली आणि देशासह राज्यात आनंद उत्सव साजरा झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत दीपोत्सव, फटाक्यांचा दणदणाट, श्री राम प्रतिमेच्या शोभायात्रा, मिरवणुका आणि रामनामाचा गजर करीत रामभक्तांनी अपूर्व उत्साहात पुन्हा दिवाळीचा जल्लोष साजरा केला. प्रदीर्घ लढ्यानंतर अयोध्येत भव्य राममंदिर उभारले गेल्याने राज्यभरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी गावागावात आणि प्रत्येक विभागात विविध उपक्रमांचे आयोजन गेल्या आठवड्यापासून केले आहे. अयोध्येतील राममंदिराच्या प्रतिकृती शेकडो विभागांमध्ये विविध ठिकाणी उभारण्यात आल्या होत्या. स्वच्छ मंदिरे, मंदिरे कलर, शोभायात्रा, मिरवणूक, होम हवन, रामायण व गीत रामायणाचे कारसेवक त्यातीलच एक भाग म्हणून शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळा या दुतर्फा रस्त्यावर 6 किलोमीटर अंतरावर भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, अशोक स्वामी, तानाजी पोवार, युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, दिलीप मुथा, अनिल डाळ्या, शंकर पवार, राजेश रजपुते, ॲडव्होकेट भरत जोशी, अश्विनी कुबडगे, योगिता दाभोळे, ज्योती लाटणे, शबाना शहा, अलका विभूते, अरुण कुमार, हेमंत वरुटे, प्रवीण पाटील, अली खान, महेश पाटील, नामदेव सातपुते, राजू भाकरे, उमाकांत दाभोळे आदींसह भाजपा पदाधिकारी, युवा मोर्चा कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भाजपाकडून इचलकरंजी व शहर परिसरात काही निवासी सोसायट्या, मंदिरे, विभागांमध्ये मोठ्या पडद्यांवर सोहळ्याचं चित्रीकरण दाखवण्यात आले होते. लक्षावधी रामभक्त प्रतिष्ठापना सोहळ्याचे साक्षीदार झाले. यावेळी अनेकांना अश्रू अनावर झाले होते.